Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अतुल सोनकांबळे. आपण पाहत आहात Vishwa 24 News. शांतिसूर्य सोशल फाउंडेशनच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी. इंदापूर प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. आज दिनांक 1 ऑगस्ट 2022 रोजी रत्नपुरी येथे जयभीम स्मारकाच्या ठिकाणी शांतिसूर्य सोशल फाउंडेशनच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती साजरी करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ धम्मचारी भोसले गुरुजी, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते गोरख खंडागळे व साहित्यिक राहुलजी सवणे सर, शांतिसूर्य सोशल फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी धम्मवंदना, पंचशील पठण करून कार्यक्रम सुरुवात करण्यात आला. सर्व मान्यवरांनी अण्णाभाऊंनी केलेल्या लिखाणातून समाज प्रबोधन यावर आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी जालेंद्र काठे, महेंद्र शिवशरण, प्रकाश धांडोरे, सागर काठे, सचिन सावंत, समाधान बाबर बनसोडे व घनश्याम निंबाळकर यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि पाहत राहा Vishwa 24 News.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.